इयत्ता सातवी, विषय मराठी, कविता क्रमांक 1, जय जय महाराष्ट्र माझा. अध्ययन निष्पत्ती: विद्यार्थी कवितेचे तालासुरात गायन करतात. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राचे अनुपम वर्णन करणारे आपले सुंदर असे राज्यगीत गायला शिकणार आहोत. हे गीत प्रसिद्ध कवी राजा बडे यांच्या लेखणीतून उतरले असून हे गीत लोकगायक कृष्णराव उर्फ शाहीर साबळे यांनी गाऊन अजरामर केले आहे. चला तर मग शिकूया आपल्या सर्वांचं आवडीचं महाराष्ट्राचं राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. ऐका, वाचा, म्हणा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तट्टांना या यमुनेचे पाणी पाजा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आता हेच गाणं, हीच कविता आपण तालासुरात म्हणणार आहोत. चला तर मग. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तट्टानाया तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती न आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, देशगौरवासाठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आवडली का कविता मित्रांनो? तुम्हीही अशीच कविता गायची आहे आणि नेहमी आपल्या परिपाठामध्ये याच प्रकारे हे राज्यगीत गायचं आहे. माझी कविता आवडली असेल तर तुम्ही याच चालीमध्ये ही कविता पाठ करा. धन्यवाद.